नमस्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या भरतीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे नोटिफिकेशन थोडक्यात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक आहे शून्य अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या या ठिकाणी आहे दोन हजार सातशे पंच्याण्णव आणि कॅटेगरी वाईज पदं खाली टेबलमध्ये दिलेली आहेत. अनुसूचित जातीसाठी आहेत तीनशे शहात्तर पदं, अनुसूचित जमातीसाठी आहेत एकशे शहाण्णव, विजा असाठी आहेत एकोणऐंशी, भज बसाठी आहेत अडुसष्ट, भज कसाठी आहेत त्र्याण्णव, भज डसाठी आहेत त्रेसष्ट, इतर मागासवर्ग आहेत पाचशे पस्तीस, विशेष मागास प्रवर्ग चोपन्न, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग अठ्ठावीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोनशे ब्याऐंशी अशी एकूण आहेत दोन हजार सव्वीस आणि ओपनसाठी आहेत दोनशे एकोणसत्तर अशी एकूण पदे आहेत. दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांसाठी ही भरती होणार आहे. खाली पुढे आहे एकूण दोन हजार सातशे पंच्याण्णव पदापैकी एकशे बारा पदं ही दिव्यांगांसाठी आरक्षित आहेत. खाली आहे वेळापत्रक. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फॉर्म सुरू होतील आणि दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणीस मे पंचवीस आणि स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. पुढे आहे खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथ आरक्षण, सर्वच आरक्षण या ठिकाणी लागू आहे. नंतर आहे वेतन श्रेणी छप्पन्न शंभर ते एक लाख सत्याहत्तर पाचशे प्लस नियमानुसार जे भत्ते आहेत ते लागू राहतील. पात्रता आहे भारताचा नागरिक असावा. नंतर खाली आहे वयोमर्यादा.
वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे एक ऑगस्ट पंचवीस. किमान वय आहे अठरा आणि कमाल वय आहे ओपनसाठी अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस. नंतर आहे स्पोर्ट पर्सनसाठी कमाल वय आहे ओपन आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षे. नंतर आहे माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी यांच्यासाठी ओपन आणि मागासवर्गीय यांच्यासाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष. दिव्यांगासाठी कमाल वय आहे पंचेचाळीस. पुढे आहे qualification bachelor degree bachelor degree in veterinary science किंवा veterinary science and animal husbandry ही जर पदवी तुमच्याकडे असेल तर यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फी आहे ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ आणि दिव्यांगासाठी फी आहे दोनशे चौऱ्याण्णव रुपये प्लस बँक चार्जेस. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.